नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला काठपदर साडीची जी ब्लाऊज डिझाईन आहे, बॅक साईडची बॅक डिझाईन ती पाहणार आहोत. त्यासाठी मी अस्तर आणि बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे, दोन्ही अस्तर आणि मेन फॅब्रिकचा. त्याची मापे पाहूया. उंची घेतलेली आहे साडे चौदा इंच, छातीचे माप आहे नऊ इंचचे आणि दीड इंच शिलाई मार्जिन आहे. तर गळा रुंदी घ्यायची आहे सव्वा दोन इंच, खालच्या साईडला घेतलेले आहे अडीच इंच आणि चौकोन बॉक्स आखून घेतला. आपल्याला गोल गळ्यालाच डिझाईन बनवायची आहे. खूप सुंदर अशी डिझाईन तयार करायची होणार आहे. आपल्याला गोल गळा जसा आहे तसा नॉर्मल गोल गळा कट करून घ्यायचा, आखून घेतला. हे बघा, फिटिंगचे माप तुमचे जेवढे आहे तेवढे, त्याच्यामध्ये टिक्स टक्ससाठी एक इंच आणि शिलाई मार्जिन दीड इंचाची अशी घेऊन मी आखून घेतले. आता आपण गळा कट करून घेणार आहोत. मी पूर्ण गोल गळा कट करून घेतला. तर आपण त्याची डिझाईन कशी करायची ते पाहूया. त्यासाठी मी दीड इंच रुंदी रुंदीची पट्टी घेऊन जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे टिप मारून घ्यायची. जे आपली टाचन पिन असते, बांगडीची पिन असते, त्या पिनाने आपण आतील भाग बाहेर काढून घेऊया. हे पहा, दोन इंचावर घेऊन ह्या पद्धतीने पूर्ण पट्टीचे आपण तुकडे कट करून घ्यायचे, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. हे पहा, मी सर्व तुकडे कट करून घेतले. आता आपण पाठीचा भाग आणि मेन फॅब्रिक जे आहे ते जॉईन करून घेऊयात. पाठीचा जो भाग आहे तो जॉईन झाला. आता आपण गळा पूर्ण गळा जॉईन करत आहोत. पूर्ण गळा अस्तराने गळा जोडून झालेला आहे, म्हणजे टिप मारून घेतली. पाशे व्यवस्थित चेक करून घ्यायचे की आपले बरोबर आलेले आहे का नाही. गळाही चेक करायचा की एखाद्या गळा रुंदी जर पसरल्या गेली तर गळा उतरला जातो, त्यामुळे गळाही चेक करून घेतला. आता जे एक्स्ट्राचे कापड आहे ते कट करून घ्यायचे आणि गळ्याच्या साईडला पूर्ण छोटे छोटे पूर्ण गळ्याला कट मारून घेतले, म्हणजे गळा जो आहे तो व्यवस्थित येतो पलटी मारल्यानंतर. आणि पूर्ण आतील भाग बाहेर काढून घेतला. कोणताही कॅनव्हास न वापरता आपण डिझाईन तयार करणार आहोत. पहा, त्याला एकदा प्रेस करून घेतले तरी व्यवस्थित येते. तर मी प्रेस करून घेतले आणि पूर्ण चारही साईड आपण जोडून घेतलेले आहेत अस्तर आणि मेन फॅब्रिक. म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून झालेले आहे. आता एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घेणार आहे.
एक्स्ट्राचे कापड कट झाले. आता टक्स मारूयात. टक्स मारताना जे पा जी शोल्डर असते शोल्डरचा मध्य घ्यायचा आणि मध्य बरोबर मध्य धरून आपण असे टक्स मारायचे आणि एक नख मारायचे, म्हणजे जे फिनिशिंग आहे ते खूप सुंदर येते. म्हणजे वरच्या साईडला येतं तिथेही मागे पुढे करून आपण लॉक करून घ्यायचे. पाठीचा जो भाग जॉईन झालेला आहे तो खूप सुंदर आला. आता आपण डिझाईन तयार करूयात. त्यासाठी मी एक इंचाचे मार्जिन ठेवून आखून घेतले. आपण जे छोटे छोटे बेल्ट तयार केलेले आहेत, बंद तयार केलेले आहेत ते जॉईन करूया. जिथं रेष मारून घेतलेली आहे त्या रेषेवर आपल्याला ठेवून पूर्ण जे बेल्ट तयार केले ते जॉईन करून घ्यायचे. जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे बंद ठेवून घेऊन पूर्ण गळ्याला जे बंद तयार के बेल्ट तयार केलेले आहेत, बंद तयार केलेले आहेत ते जॉईन करून घ्यायचे. हे पहा माझे बंद लावून झालेले आहेत. पूर्ण गळ्या पूर्ण गळ्याला बंद जोडून झाले. आता त्याच्यावर लेस घेऊन पूर्ण जिथं जॉईंट आहे त्या जॉईंटवर मी पूर्ण लेस गळ्याला जोडून घेणार आहे, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. हे पहा लेस लावून झाली, पूर्ण गळ्याला लेस जोडून घेतली. आता आपण जे बंद तयार केलेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला दोरी ओवून घ्यायची आहे. मी त्या गोल्डन कलरच्या दोरीचा वापर केलेला आहे पहा. आणि त्याच्यासाठी एक लटकन बनवूयात, म्हणजे आपल्याला जी खालच्या साईडला डिझाईन बनवायची आहे ते दोरी ओवून घेऊन खाली आपण डिझाईन तयार करणार आहोत लटकन बनवून. पहा त्यासाठी मी त्रिकोणी कपडा चौकोनी कपडा घेतलेला आहे आणि त्याचे लटकन बनवले दोन्ही साईडला. माझे दोन्ही लटकन तयार झालेले आहेत. पण आता ते पिनाच्या साहाय्याने ओवून घेऊयात. जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे दोन्ही साईडला त्याच पद्धतीने ओवून घ्यायचे. दोन्ही साईडला माझे बन जे आपण नॉट तयार केलेली होती ती ओवून झालेली आहे. आता आपण खालची जी डिझाईन तयार करायची आहे त्यासाठी मी एक लंबट आकाराचे कापड घेतले आणि त्याला असा जसा मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे गोल आकार देऊन घेतला.
त्याच मापाचे अस्तर घेऊन आयताकृती गोलाकार केलेला आहे. आता त्याच मापाचे अस्तर घेऊन मी फुल पूर्ण गोल राऊंड शिवून घेतलेला आहे. एक इंचाचे ओपन ठेवलेला भाग आहे. एक इंचाचा ओपन ठेवून मी साईडचा एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले. तर छोटे छोटे कट्स मारून आतील भाग बाहेर काढून घेतला. जेवढा भाग ओपन ठेवलेला होता तेवढ्या भागाला मी दुमडून टिप मारून घेतली. आपल्याला याची पाकळी तयार करायची आहे. पहा आता त्याचा सेंटर काढून घ्यायचा आणि सुई धाग्याच्या साहाय्याने मोठे मोठे टाके घालून घेतले आणि एक दोन पाकळ्या होतील ह्या पद्धतीने असा फुलाचा आकार तयार करून घेतला. एक गाठ मारून घ्यायची. खूप सुंदर अशा दोन पाकळ्या तयार होतात. चला आता हे आपण ब्लाऊजला जॉईन करूयात. चला मग ही डिझाईन जी आहे ती आपण जे नॉट लावलेली आहे ती जेवढी आपल्याला पाहिजे आहे तेवढी ठेवून वरच्या साईडला ओढून घेतली. म्हणजे एक्स्ट्राची जी आहे ती वरच्या साईडला करून घेतली आणि असे जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि मशीनने तिथे वर मशीनने गळ्याच्या साईडला लॉक करून घेतली. आता त्याच्याखाली फूल ठेवायचे आणि त्याच्याखाली ते नॉट ठेवून लॉक करून घ्यायचे, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. तुम्ही याच्यावर शो बटनही लावू शकता. तर वरचे जे नॉट लावलेली आहे ती आपण गळ्याच्या साईडला लॉक करून घेऊयात आणि एक्स्ट्राची जी आहे ती कट करून घ्यायची. चला मग डिझाईन कशी वाटली नक्कीच एक कमेंट करा आणि चॅनल जर नवीन असाल, आपल्या व्हिडिओला जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला मात्र विसरू नका. डिझाईन जर आवडली असेल तर एक लाय लाईक मात्र नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.